मोये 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 मोये.
प्रज्ञा बघा काय करते. काय झालं प्रज्ञा, कंटाळा आला का तुला? प्रज्ञा बघा किती खुश आहे आज. She is very happy. बाहेर आलं ना मी तिला स्पेशल काहीतरी तिला द्यायचं आहे मला गिफ्ट.
त्या बघा, गहू स्पेशल आहे.
हे बघा, आताच आम्ही बाजारातून आणलंय. काय ग, किराणा आणलंय. हे बघा, आताच किराणा आणलंय.
किराणा आहे.
भरपूर सामान आहे तसं घरात. ते थोडंसं जे संपलंय ते भरलंय आत्ता सध्या. आणि प्रज्ञा एकदम खुश आहे इथं आणल्याबद्दल, खूप खुश आहे ती.
काय पण ऐकू नका त्यांचं, काय खुश खुश काय नाही.
सरप्राईज आहे प्रज्ञाला, माझ्याकडून सरप्राईज दिलेला आहे मी.
ऐकू नका त्यांचं काय.
कधी कधी बायकोला खुश करावं लागतं. हे बघा, मुलं खेळतात हे. संध्याकाळची वेळ आहे.
दिली, 15-20 मिनटं लागतील. parcel घेऊन जातोय घरी, नाही तर इथं तिथं असतो खायला, पण बिटूची तब्येत नाही ठीक, त्यामुळे घरी घेऊन चाललोय. तसं आता शक्यतो कमी केलंय तिथं यायचं, कमीच केलं.
कमी झाले एकदम. हे बाजूला बघा.
माणसाकडं पैसा असेल ना
तर माणूस खूप खुश असतो.
आपण खुशच आहे नसला तरी. माणसाकडं असं पैसा आला ना, एक म्हणजे लमसम अमाऊंट, म्हणजे सॅलरी क्रेडिट झाली ना, असं होतं की नाही, काहीतरी खर्च केला पाहिजे. आता सॅलरी आता संपली सॅलरी, क्रेडिट कार्डचं बिल आलंय माझं. मी कुठून भरू आता क्रेडिट कार्डचे पैसे? ड्यू आहे 7 तारखेचा पगार, ती 10 तारखेला. आता मी काय करू? तुम्हाला पैसे बिशे मागत नाही काय? नाही तर वाटेल की पैसे बिशे मागायला लागले.
नाही, आम्ही मागणार पण नाही कधी.
टेन्शन आलंय मला. उद्या शनिवार रविवारचं मला टेन्शन येतं, त्याच्यामुळे मी खुश राहण्याचा प्रयत्न करते, कारण की शनिवारी रविवारी आमची वाट लागलेली असते. शनिवार रविवार, शनिवार रविवार.
बुकिंग दो, बुकिंग दो. हां. प्रणय काय बोलायला लागली काय माहिती त्या माणसाशी. तर जायचंय. प्रणय ताई यायला लागली बघा, बघू शकता तुम्ही. अभी हे प्रज्ञा पार्सल घेऊन येत आहे, हे पाहू शकताय तुम्ही. ही जस्ट घेऊन आलेली आहे पार्सल. असं का हो? उदास वर आली.
नाही, मला इथं वेगळंच दिसलं. म्हटलं मुर्ग मुसल्लम मी हाफ सांगितलेलं, फुल बिल दिलं का काय? कारण त्यांनी बोलताना बोलला चिकन तंदुरी हाफ आणि मुर्ग मुसल्लम फुल. <laughs> म्हणून मी कन्फ्युज होऊन बघत होते की नेमकं काय दिलं. तर मित्रांनो, हे बघा, आम्ही असं पार्सल घेतलेलं आहे आणि आम्ही चाललोय आता घरी. तर घरी जाऊन करूया जेवण. मी बघत होते आता सिरियल सिरियल बघत बसले होते तिथं.
तर चला जाऊया आपण आपल्या घरी. आणि चलो, चला आता आम्ही चाललोय घरी. तर चला भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. तर चला बाय.